नमस्कार मित्रांनो, चला पाहूया एकोणावीस ऑगस्टच्या काही खास ऐतिहासिक घटना, जन्मदिवस आणि स्मरणीय प्रसंग. तर आज साजरा केला जातो जागतिक छायाचित्र दिवस. अठराशे एकोणचाळीस मध्ये फ्रान्समध्ये डायग्रोटाईप नावाची छायाचित्रण पद्धत सार्वजनिक करण्यात आली आणि या स्मरणार्थ दरवर्षी एकोणावीस ऑगस्टला छायाचित्रण दिवस साजरा केला जातो. या दिवशी छायाचित्रकारांच्या कलेचा सन्मान आणि छायाचित्रांच्या महत्त्वाची जाणीव करून दिली जाते. जागतिक मानवतावादी दिन. हा दिवस मानवतावादी कार्य करणाऱ्या संस्था आणि कार्यकर्त्यांना आदरांजली वाहण्यासाठी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस दोन हजार नऊ पासून अधिकृतपणे घोषित केला. व अफगाणिस्तान स्वातंत्र्य दिन. एकोणावीसशे एकोणावीस मध्ये दीर्घ संघर्षानंतर अफगाणिस्तानने ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य मिळवले. आता बघूया इतर ऐतिहासिक घटना. एकोणावीसशे पंचेचाळीस मध्ये हो ची मिन्ह यांनी व्हिएतनाममध्ये सत्ता हस्तगत केली. एकोणावीसशे नव्याण्णव बेलग्रेड येथे हजारो सर्बियन लोकांनी राष्ट्राध्यक्ष स्लोबोदान मिलोसेविच यांच्या राजीनाम्याची मागणी करत आंदोलन केले. व दोन हजार तीन इराकमध्ये बगदाद येथील संयुक्त राष्ट्रांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झाला, ज्यामध्ये बावीस जणांचा मृत्यू झाला. आता बघूया जन्मदिवस. एकोणावीसशे नऊ भारतीय क्रिकेटपटू मोहम्मद निसार, भारताचा पहिला वेगवान गोलंदाज म्हणून प्रसिद्ध. अठराशे त्र्याऐंशी Coco Chanel, French fashion designer ज्यांनी आधुनिक फॅशनला नवा आयाम दिला. आणि एकोणावीसशे चौतीस ख्यातनाम रशियन लेखक युरी लोचकोव्ह यांचा जन्म. तर तुमच्यासाठी आजचा प्रश्न, भारताचा पहिला कसोटी क्रिकेट सामना कोणत्या वर्षी खेळला गेला? याचे उत्तर कमेंटमध्ये सांगा. अशाच माहितीपूर्ण रोचक दिनविशेष व्हिडिओसाठी पाहत राहा smart GK Guru. Like, share आणि सबस्क्राईब नक्की करा.